हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललो आहे आता, आपलं रोप टाकलेलं आहे तिकडं, म्हणजे प्रियांका त्यांच्या घरी, दिदी त्यांच्या घरी चाललो आहे रोपाला हे घेऊन, खत घेऊन. आणि तसंच ताईच्या पण घरी जाणार आहे. आणि आज मम्मी आणि पप्पा, सपू, तिचा हजबंड गेले जेजुरीला. आम्ही दोघंच घरी, तिघच घरी. वीरावरती झोपलेली आहे. आणि अशाच चाललाय चाय. कैसे चल रहा है चाय? हा का? चल, येऊ का जाऊन मग मी? हं? येऊ क्या? आऊ क्या? मी तर काय करू, डोकं दाबू? तर चल, तुझ्या पुरता चहा करा, मी चाललोय. हं? तर हा गहू आहे, आपण ज्या दिवशी रोप टाकलं त्या दिवशी पेरलेला आहे. गहू एकदम भारी उतरलेला आहे बाबा, एकदमच भारी. हा, तशी का आमचा उतरून पडला आणि याचे दोन तीन पाणी झाले असणार आहे, याला खुरपून वगैरे झालेलं आहे. आणि भारी आहे गहू, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा आपल्या साडूचा गहू आहे, अमोल आणि त्यांचा. आणि आपलं पुढं रोप इकडं टाकलेलं, तर आपण रोपाकडे चाललोय. रोप पण भारी.
तर आहे ना, प्रियंकाचं सासरं पण इकडंच आहे ना, मिरगाव जवळच आहे इथून. तर प्रियंकाचे सासरे म्हटले की त्यांना पण कांदे करायचे आहे आणि इथं पण कांदे करायचे होते. तर ते म्हटले एकत्रच रोप करू आपण, म्हणजे कसं आता कांदे जर लावायचे असेल ना तर रोप आधी तयार करायला लागतं. आणि मग ते म्हटले एकत्रच लावू, म्हणजे पाण्यासोबत पाणी वगैरे सगळं भरून जातं, सगळ्या गोष्टी एकत्र होऊन जात्या. तर तुम्ही इकडं करण्यापेक्षा मग तिकडंच करून द्या म्हणे रोप वगैरे, त्यांचं लक्ष पण राहील. तर मग तिथं ना रोप लावलं होतं, आता रोप तयार होईल आणि मग ते रोप तयार झाल्याच्या नंतर मग इकडे ह्या शेतात आहे ना कांदे लावायचे. तर मग ते रोप आहे ना तिकडं लावलं होतं, त्यांचं पण रोप तिथे होतं आणि त्यांनी पण शेतात गहू केलेला आहे आणि इकडं पण शेतात गहू केलेला आहे. तर मग कांद्याचं आहे ना रोप तयार झालेलं होतं छान आणि त्याला आहे ना आता माल घेऊन गेले होते मिस्टर. आणि मग तसंच ते तिथून आहे ना नंदेचं घर पण आहे पुढं. तर मग मिस्टर म्हटले ताईच्या घरी पण जाऊन येतो मी. तर त्यांनी ना ताईला ब्लँकेट सांगितलं होतं एक. आता थंडी पण खूप जास्त पडते, तर ताईंचे हातपाय पण दुखत होते. तर आत्या म्हणले जास्त थंडीने ना म्हणजे हातपाय वगैरे दुखतात, तर ब्लँकेट असल्या तर म्हणजे आहे त्यांच्या घरी ब्लँकेट्स, पण आत्या म्हटल्या ताईला एक ब्लँकेट पण घेऊन जा जाताना. तर मग मिस्टर ना गावात ब्लँकेट पण घ्यायला गेले होते आणि मालाची गोण पण घेण्यासाठी गेले होते.
तर मित्रांनो, आताच मी गोण घरी दिली आणि वावरात चक्कर मारला जरा. इथं मस्त उतरलेलं आहे आपल्याला रोप कांद्याचं. आणि आता चाललोय मी ताईच्या घरी. ताईच्या घरी जायचं असं की थंडी खूप पडली आहे आणि जरा ब्लँकेट घेऊन चाललोय मी ताईला. तर जातो ताईच्या घरी, जाऊन येतो, बघतो आधी, पण जाऊनच यावं लागेल. चला, जाऊन येतो म्हणून जवळ असेल.
चल. अंधार पडलाय मग का काहीच चाललाय बा स्वयंपाक. आल्या आल्या म्हणलं आता काय जेवण करून ठेवलं काय काय केलं होतं त्याच्यात?
कोबीची भाजी.
कोबीची भाजी पातळ?
हा.
हा, का बरं?
ते पोरांना म्हणलं भुका लागल्या ना, कामात होते.
सुकी भाजी करायची.
सुकी नाही आवडत त्यांना.
हा का?
रसाई लागत.
हा.
कोबी कोरडी नाही चालत त्यांना, रस्सा लागत.
अच्छा, गाय पिळल्या का?
पिळायचे ना अजून.
छोटस बरं आहे, छोट्याची मजा आहे.
गाय तुला पाहते काय?
ती पाहती पिळी नका मग अजून.
जेवणामुळे मला की म्हणली असं तिलाच थंडी वाजायची इथं.
हम्म? मग तिला वाटलं मी आलो मला येईन उपयोगी तर घेऊन मी आलो आबाकून जाऊन.
हा, म्हणूनच ती म्हणली असं.
जेवण कर ना. हॅलो.
मला फोनवर सांगते काय तू?
फोन जाय त्यांच्या
नाही, तुला माहिती जेवण करून जाय.
जाऊ का?
हॅलो.
नाही, जेवायला घरी लागणार घरी आणि हा.
घरी कुणी नाही म्हणतो पण मला तुला
थांबले असे जेवायला.
नाही नाही, चालत तुमच्यावर आता. तब्येतीत काळजी घे. गाय बिय पिळती काय?
घेते. नाही, तीच पिळते अजून पिळायची.
गाय नाही राणी येते का?
बाई केस बिस नाही धरत.
हा, गाडीत बसायला हे येऊ का ताई?
जाय गाडीत बसायला जाय. जाते का?
लगेच बसन ती गाडीत येऊन. हे येऊ का ताई?
जा.
हाताने दुखत काय? पोट दुखत होतं का?
नाही, आता क्लिअर गोळ्या घेतल्या, इंजेक्शन मारलं.
कशामुळे दुखायला लागलं काय?
काय माहिती, मग हात पाय हात आणि पाय सुद्धा थोडा दुखायचा राहिला.
थंडी थंडी ना, थंडी ना.
आज थंडी कमी आहे ना.
सांधे सांधे दुखत, सांधे दुखत, सांधे थंडी ना.
रात्री मला उठायचे आहे ना आणि पोटात लय दुखायचं, इंजेक्शन मारलं
जरा जरा अंगावर किती मोठं घेऊन झोप.
आणि.
तर आता ताईच्या घरून मी जाऊन आले आणि वीरा मस्त अशी उठून त्रास देते मम्मीला लई. आणि मी खरंच बरं का अशी मी कधी डोक्यात असा विचार नव्हता केला का बाळ झाल्यानंतर एवढा सासरवास येईल.
काय सासरवास झाला?
हे काय, हा काय, हा काय, आम्ही खालीच राहायचं नाही ठरवलेलं आहे फक्त. हात पर हात जाम झालाय असं असं मनाला कधीच वाटलं नव्हतं का पोरांना एवढी वैताग देत आहे.
भूक लागली तिला.
हे लईच वैताग देतो बाबा आमच्या सोनू.
आज जाम का माझ्या हातात शिरच भरलेली, शिर भरली इथं हातात खरंच भरली.
हा आशाची शिर भरली. सगळ्यांना त्रास आणि त्रास म्हणजे ना, आणि ऐकते कशी बघा ना, गपचूप गपचूप कशी ऐकती. हा सांग म्हणा, मी मम्मीला आणि पप्पाला त्रास देते म्हणावा, मी खाली राहत नाही, सारखं उचलून घ्या म्हणते म्हण ना.
हे मखानाला एकदा वरण्यात सोडायचं आहे.
हा काय नाही सांगत, सांग काय काय सांगशील. बघा आता बरं का कशी कशी त्रास बघा आता. आता माझ्याकडे ना तरी मम्मीकडे जायचंय का? को को नाही देत तू त्रास बाबड्या. को
लय भारी आवाज काढते.
मम्मा खायला करू राहील तुला. अरे हा करते ना मग, हात नको वडू, जाशील खाली पडशील. माझा हात काढून घे तिकडे पाय ना, आज इकडे वडी ती खाली पडायचंय का? अयो अयो, मग खायला बनवते तुला.
बाई, हे दोन्ही बाजूने फुटले नंतर वैताग होऊ राहिला, भरावं लागेल बरणीत.
दादा ये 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 ये, अगं बाई अगं बाई, देवांश दादा आला, किती आनंद झाला पाहिजे ना दादा, किती आनंद झाला पाहिजे वीराला, किती आनंद झाला पाहिजे ना वीराला, किती आनंद झाला पाहिजे ना.
तिला लय आवडत देवांश.
हा ये ना. नको, मम्मी आहे ना याच्यासोबत खेळ ना. का?
याला खायला दे, मग वरून येतो खायला.
त्याला खायला दे, मग वरून येतो खाली.
हे खेळ ना वीरा दीदी सोबत.
वीरा दीदी सोबत खेळ ना.
वीरा दीदीला देवांश बरोबर खेळायचंय.
ती म्हणते मला देवांश दादा बरोबर खेळायचं. तिला किती आनंद झाला बघ ना. बघ एकदा पप्पी दे त्याला, पप्पी घे तिची, तिची पप्पी घे एकदा. चल तिची पप्पी घे एकदा, घे पप्पी, घे तिची पप्पी, घे घे तिची पप्पी घे, घे. अगे बाई लय भारी पप्पी घेतली दादानी.
ते दात तुटले का?
आ?
त्याचे दात तुटले इथले.
दात तुटले नाही, येते त्याचे दात येते, उगत आहे त्याचे दात.
नाही येऊ राहिले, नवीन येऊ राहिले.
मला तर उगत आहे म्हटलं, पण ते उगत
हा?
मला दिसतच नाही ते.
दिसतच नाही. ए मीरा दीदी दात दाखव ना तुझे, दात दाखव ना दादाला. हे दाखव रे बाई.
दोन एक ते तो इथलचे तुटले.
तुटला नाही, येतोय येतोय, नवीन येतोय.
तुटले नाही, येते उगत आहे, नवीन येते.
नवीन येतो नवीन.
ए दोनच दात लागले.
राहिले नाही आले.
आता येऊ राहील तिला.
मग येऊ लागले पण मी भागवलं म्हणून.
भार्गवची चेक करून ये बरं.
भागव!
आता हे सगळे आवरून सावरून सकाळचा स्वयंपाक न
देवांश येतोय खालचं का नाही?
करता पोयांवर निघालेले संगमनेरला. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आणि म्हणजे एवढा टाइम नुसता आवरायला गेलेला आहे.
जायचं आपल्याला 4 वाजता.
त्यांना असं वाटलं का लगेच अर्ध्या तासात आवरण, पण आवरलं डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजता.
पोरं असल्यावर लागतोच वेळ.
त्याला म्हणजे
चपला तर घालू द्या.
बसतील बरं का सगळे देवांश,
चला आले आता सरका मावशीकडे आले मेंबर.
सगळे देवांशला.
देवांश लय
त्याचा यश दादा कुठे गेला?
यश कुठे बाबा? यश दाखव.
यश कुठे? यश फार सारा रस्त्याने माझा यश आहे, माझा यश दादा.
आणि आता ते भार्गवची, कारण की ते ना भार्गवलाच घेत होती.
कुठं आलो?
आपण.
आ.
मला आज काय पाहू दे. एक पप्पी द्या. पाणी आण का आणू दीदी? अगं बाई, स्वेटर घातलं तू?
पिल्लू.
स्वेटर घातलं?
चल चल.
इथं काय रे?
आणू, ए आणू, ए ए, किती भाली.
चला लपाछुपी खेळू.
लगेच लगेच.
लगेचच खेळतो ना.
करा सुरू मग. काय, एक दोन साडे माडे तीन झाला पहिला.
चला, आला पहिला. मी लपतो. मी ध्यान देतो आणि तुम्ही लपा. डेन देतो तो डेन. चला, त्याच्यावर डेन आहे, जा डेन आहे.
इथं नाही, तिकडे जायचं जिन्याकडे.
अगं बाई, अगं बाई.
काय रे? ए सुविद्ये.
बाई.
ए, वडे खाऊन घ्या पोरांनो इकडे. गरम गरम वडे.
रुसलं का काय?
अरे वडे वडे सगळ्यांनीच खाऊन घ्या आधी. ए, वडे खाऊन घ्या बरं, खरंच गार झाले असतील रे, कवाचे आणेल. का आलं, का आलं? जादा आले का?
त्याला काय खायचे?
घ्या खाऊन मग.
हे असं ठेवायचं असतं आणि हे ना असं वाटायचं असतं.
ए जा रे दादा, ए बस ना त्याने खाली.
काय किरकोळ आहे ते, सहा जणांच्या हिशोबाने तुमच्या.
बहुत बढिया है.
नाही नाही, चालू दे. आम्ही डब दोन दोन तीन. बस रे खाली, खाली बस, बस खाली बसा, बस दादू खाली बस.
ते का आनंद दीदी, बघ आनंद दीदी.
सगळे बसले आता आणि सगळ्यांचा चाललाय नाश्ता.
आनंद दीदी आणि तनु दीदी. घ्या.
नाही हो, लय खाल्लंय मग. मग माझी जेवायला वासना नाही राहायची काही. गरम आहे का नाही?
थोडे
थोडे गारच झाले असते.
आम्ही घेतले.
बाबा तरी आता काका आहे ना, देवांसाठी जुळी बांधून राहिले. देवांश, तुला जुळी ना?
मला भीती वाटली त्याची.
हा?
खाली यायला.
मोठ्या आप्पासाठी.
तुला जुळी बांधून राहिले ना काका?
असं. मला
झुम.
आप्पाला आधी.
कोणाला यायला लागली ना? ऐ ऐ, काकांनी झोळी बांधली ना. हे कुठं तोंडाला लावायचं तुझ्या? हे अशी तोंडाला लावायचं, तोंडाला तोंड पॅक करू का तुझं? हा? लय रडत नाही हे तोंडाला, नाकाला आणि तोंडाला लावून देतो.
तिकडून छतावर येतो.
कोणाला याला छोटा बोलायचं ना?
छतावर, छतावर.
हा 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 हा.
छतावरून असं.
भूत येतो छतावर म्हणतो.
तुम्हाला माहिती आहे, या तुम्ही तर.
नाही ना. कुठं?
या तुम्ही इथं.
कुठं?
ते बघा.
काय काय?
ते बघा.
हा, खरंय रे.
Hello, how are you?
कुत्र आहे तिथं.
बोल, how are you?
त्याला बोल, how are you?
How are you? त्याला म्हण you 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 you.
माग.
Hello.
जाऊ दे गड्या, गेलं.
ए काका कुठे आहे ग वीरा? काका कुठे आहे? काका ओ इकडे बाप्पा, इकडे इकडे.
क्या रे? अच्छा.
अयो अयो, काकाला बोलवलं.
ओय ओय ओय,
हो,
अगं बाई,
क्या रे?
आज तर डायरेक्ट रडायला लागली.
ए इथं बाप्पा बघ, बाप्पा काय रे?
काकाला
ओ, कोण आरडलं बाई?
तुमच्या फोन मध्ये काढायचा होता ना?
कोण ओरडत?
जाऊ दे, काढू दे कुठं बी गायला नाही होतं. कोण आहे का?
हात लावा इथं, हात लावा.
कोण आहे का?
चल फिरायला जाऊ, चल.
नाही, जपायचंय आता तिला.
चल फिरायला.
त्याच्यामुळेच मी म्हणलो तो आपण थांबू घरी. लय तुला दग दग, मला माहिती माझ्या बायकोला सवय नाही प्रवासाची.
तुम्ही निवांत आले असते तर
मी येणार 2-3 दिवसांनी परत. मला ते काम करायला यावंच लागणार आहे. आता निम्म्या रात्री झालं नसतं, फायदा नाही.
मग तुम्ही मुक्कामाला थांबले असते, उद्या कामच करून.
ए वीरा, गेली आजी सोबत. तर इकडं चालू आहे आता जेवणाचं नियोजन. आणि अनु सोबत काय, अनु गाल सांभाळ बरं का, गाल डायरेक्ट बॉच काढाय, वाघाचा पंजा आहे.
हे बघा, हे बघा,
तेव्हा तिकडं वा हात कसा हलवतो बाय,
हे सगळे,
तिला बघून हसत काय.
हे सगळे यांनीच तोडले.
हा ना.
बघ.
आजचा मेनू आहे सुरेखाचा बिर्याणी आणि सुक्का फ्राय. आणि इकडं आज स्पेशल ड्युटी सुरेखा मॅडमकडे.
तुम्ही ना मला ड्युटी देऊ राहिले आता एवढ्यात, मी ड्युटी चेंज करून घेणार.
तर मागून जा आणि मिठाचं पाहिजे जरा लागलं तर.
हा, अनु इथं माझ्या शेजारी, अनुचा पप्पा इकडे माझ्या शेजारी, मी मध्ये आहे.
मी ड्युटी चेंज करणार आहे आता इथून पुढं.
कशाची?
ही वाढायची भांडे घासायची माझ्याकडेच राहते दरवेळेस.
मग भांडे घासायची ड्युटी घे तू.
पुढं जा.
कुठं का जा म्हणजे कुठं जात तू?
सगळीकडे गेलं तरी भांडे घासायची माझ्याकडे हा, लोकांच्या घरी जातच नाही मी जेवायला.
तू लोकांच्या इथं गेले तूच भांडे घासायची का? लोकांच्या घरी गेलो तूच भांडे घासायची का? हा, मग तू म्हणते कुठं गेलं तरी,
खरंच खरं सांगते, जेवायला मी कोणाच्याच घरी जात नाही. फक्त आहे ना लग्न काही फंक्शन असलं तरच जाते.
कारण तिथं भांडे घासायचे नाही राहत ना, पंतरवाळ्या राहत.
लोकांच्या घरी जायचा विषयच नाही.
आणि खरं खरं तिला माहिती जिथं भांडे घासायची वेळ येते ते जायचंच नाही, तिला ठरवेले.
इथं भांडे धर.
म्हणजे कसं
म्हणजे वेगळे मसाले वापरले आहे ना कोणी?
शिजायला
कांदा घ्या काढून.
नाही नाही, कांदा बिंदा टाकलाय आज थोडासा.
नाही? अच्छा, दळून टाकलेलं दिसतंय मग.
दळून नाही टाकलं काका.
ए दळेल नसतं.
दळून म्हणजे ते दळून.
दळून दळून मिक्सर मध्ये का?
मिक्सर मध्ये दळण नाही, कांदा फ्राय करायला टाकला, हे केलं.
हा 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 हा, अच्छा.
लाल करून
ते आज लाल नाही दिसू राहिले ना, लाल नाही दिसत आहे ना, असं
टेस्ट कशी हा हा मग
हिरवी मिरची टाकली हिरवी.
म्हणतोय.
तिथे येऊन यायला तरी यायला
आजी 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 आजी.
ते नको बाबा, आता ते आपण दुसरं घेऊ.
आपली वीरा दीदी बघ ना.
एक थोडं बरं.
वीरा दीदी बघ ना, वीरा दीदी.
तुमची झालं बघू आता.
वीरा दीदी.
चहा प्यायला.
वीरा दीदी.
नको, चहा नको पाजू. चहा नको पाजू, जाऊ दे.
दूध घ्या नाही.
दूध टाकलंय पण नको देऊ, जाऊ दे.
काय?
प्यायला रे.
काय काय?
जाऊ दे ना द्यायचं सगळं. दिला का दुसरं?
दिला पण ते सोडी
बिस्किट दे ग आमच्या भार्गवला, बिस्किट दे. I biscuit, I biscuit.
तू प्यायला का रे?
काढा जरा पोरं खेळा.
आले बापरे.
नाही खेळायला तुम्हाला नाही बॉल नको.
एकमेकांचं पाहून.
एकमेकांचं पाहून त्यांनी फेकलं, मग मला फेकावंच लागेल ना.
मग नाही.
अगं बाई, फेका, चालू दे रात्रभर तमाशे. ये नको, हे चांगलं आहे ना. हा, काका कुठे काका?
आई.
काका.
बापले.
काका कुठे रे?
हातात झटका पा.
पिल्लू.
तर फायनली आवरून जेवण खावणं करून सगळे निघालेले आणि वीरा मावशीकडं आता आम्ही चाललोय
नाही चाललं.
कोळपेवाडी.
आम्ही इथे ए, बा, दम दीदी बा. ए थांब रे. आता बाबा का दम कसा दीदी पा बरं.
अगं बाई, अगं बाई, आई चावले चावला.
लय गाल खात्या बाई म्हणा माझ्या इथं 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 लय गाल खाऊन घ्या.
मला जायचंय तर सगळ्यांना भेटून घेऊ.
हा ना, सगळ्यांना भेटून घेते. म्हशी जात नव्हती कोणाकडे.
गोडे गोडे.
हा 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 हा.
नको ना बाळा, नको ना.
चला आशू, चला. आशूला तर पार अशी वाट राहिलं का झोपून घ्यावा इथंच.
तुम्ही दोघं थांबा.
दुखते माझी.
बसली जाते का? ए, तुम्ही दोघं थांबा, ते आपण थांबतील.
नाही नाही, आम्ही तर थांबणार नाही, आम्हाला तर लय काम आहे.
हे कोणी आज दादा आहे का रे? कोणी?
चला, येऊ का मग?
हा, मग काय, तुम्ही थांबा ना.
नाही ना, आता आम्ही निघालो आता.
बॉम्बाला असं निवांत सटकेन.
ए, चला, पब्लिक निघाली आता, चला. मम्मी कुठे? मम्मी राहील नाही तर चला चला.
नाही उठणार तू.
हिंदी बात करतोय क्या?
आता तुला काय हो? हा, हिंदी बोलतो तो. देवांश.
ए, बुचा बाबा कुठं होता? बुचा बाबा कुठं होता?
कशाला यार?
कुठला होता का?
देवांश कोणाला मार राहिला? देवांश वर कुत्ता को मार रहा है, कुत्ते को. चला चला चला.
निकलो निकलो.
आगे सर.
आगे सारखं तो
तर चला, आम्ही निघालो आता. येऊ का करायचं?
निघाले. ए.
सूर्यका कुठे गेली?
वीरा.
बाय बाय आमचं विराडा, बाय बाय. हे पिल्लू बाय बाय.
ए भाई,
पप्पी दे ना आता एक लास्ट लास्ट, आता लास्ट.
भागो.
इधर देखो, इधर इधर इधर.
काळे काका के पास देख ना, इधर देख, इधर.
लांब बरं काय जरा कांची आहे ना.
अरे बेटा जा रहा है.
जाऊ दे आता, लांबूनच घेते मी. काळे काका.
दरवाजा
गुलाब जामुन.
भार्गव कुठे आहे? भार्गव,
हा, गुलाबजामुन.
गुलाब जामुन.
भार्गव कुठे आहे?
ठीक
तिकडे जायचं.
चल, दूध पिऊ
आहे, बाय बाय.
भार्गव किधर है?
आपण. हा, भार्गव राहील ना भार्गव.
जायचं बाहेर जाऊ, अजून बाहेरच आहे.
Bye bye.
नाही नाही,
वीरा, काय ग, जायचंय आपल्याला.
बाय बाय म्हणतो, बाय बाय.
चल बरं, चल.
जा पप्पाकडे, जा पप्पाकडे.
चल चल माझ्याकडे.
भार्गवचं चाललंय, ये ये जाय जाय.
जायचं त्याला. इकडे आले असंच राहत नाही जात. ए तू सरक तिकडे, सरक थोडी. हा. अरे अगं बाय, जाऊ दे, आपोआप राहील.
आता बरं तमाशा आहे का त्याच्या मम्मीकडे जाय ना.
चला चला चला.
पायी बघ, पायी इकडे घे त्याची.
पाय पाय पाय. हा, लागला का?
हा हा.
बाय बाय. नाही नाही, ये पाला.
आई रडायला लागला.
चला चला बाय बाय बाय.
काय नाही, त्याचा दिवसच असा आहे आज.
फोन केला पोचलो.
हा,
दिवसच आजचा असा आहे त्याचा नुसतं.
नाही ना, असं
नाही, सकाळपासून तर इतक्या ह्या
नाही.
बाय बाय. चला आता विरा, बाय बाय.
स्टेटला किती वेळेस रडला तो, कोकलू कोकलू.
अरे लय रडी येते पोरग.
त्याला थांबूशी वाटत होत.
हा ना.
तर त्यांच्या इथं नाही निघू.